नमस्कार, Suhani's kitchen मध्ये आपले स्वागत आहे. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धी वाटी जाड पोहे घेतले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि पाणी घालून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला जरी लावून घेतलात, थोडा फिरवून घेतलात तरीसुद्धा चालेल. त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही आंबट नको आहे, ताजं दही घ्यायचं. आता त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी पाणी घालून घेणार आहे आणि हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आपण कोणती रेसिपी बनवतोय तर तुम्हाला पुढे समजेलच. चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं चम्मचने. छान असं इथे मी एकजीव करून घेतले. आता यावरती झाकण ठेवायचं आणि 20 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. चटणी बनवायची आहे तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओले खोबरे घेतलेले आहे, 2 हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, कोथिंबीर, अर्धा चमच जिरे, चवीनुसार मीठ, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. खरंच ही एवढी रेसिपी छान होते ना, अगदी तुम्ही ही मुलांना डब्याला देऊ शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आवडणारी रेसिपी आहे. मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे, पाणी घालायचं थोडंसं आणि छान अशी चटणी आपली इथे तयार झालेली आहे. छान दिसत आहे. आता फोडणी द्यायची आहे चटणीला, तर त्यासाठी फोडणी पात्रामध्ये एक मोठा चम्मच तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये पाव चम्मच मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की नंतरच आपल्याला जिरे घालायचं आहे. तर इथे पाव चम्मच जिरे घालून घेते आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने आणि ही खमंग फोडणी चटणीवरती घालून घ्यायची आहे. इथे आपली चटणी तयार झालेली आहे. चवीला तर ही छान लागते चटणी ओल्या खोबऱ्याची. नक्की या पद्धतीने करून पहा.
आता आपण बॅटरकडे वळूया. इथे पाहताय बॅटरसुद्धा छान असं घट्ट झालेलं आहे, कारण त्यामध्ये रवा आहे आणि रवा पाणी खेचून घेतो. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे बॅटर इथे मी काढून घेते, अर्धे मिश्रण काढून घ्यायचं आणि अर्धा पेला यामध्ये पाणी घालून घेते आणि छान असं हे मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे. इथे पाहताय व्यवस्थित असं मी दळून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये हे मिश्रण सर्व काढून घेते. अशाच पद्धतीने राहिलेले मिश्रणसुद्धा व्यवस्थित असे दळून घ्यायचं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. छान असं फेटून घ्यायचं हे मिश्रण. थोडं घट्ट वाटतंय तर यामध्ये मी अर्धा पेला अजून पाणी घालणार आहे. खरंच ही रेसिपी एवढी छान होते ना की तुम्ही एकदा केल्यानंतर पुन्हा पुन्हा हीच रेसिपी करून खाल. आणि इन्स्टंट आंबोली इथे आज आपण पाहणार आहोत. तर इथे मी अर्धा पेला पाणी घालून घेतलं आहे आणि इथे पाहताय बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने पाहिजे. चवीनुसार मीठ घालायचं आणि परतला व्यवस्थित असं मीठ एकजीव करून घ्यायचं आहे पिठामध्ये. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत ही आवडणारी रेसिपी आणि एकदम झटपट होणारी ही रेसिपी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा. अर्धा चम्मच इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे. खाण्याच्या सोड्याच्या ऐवजी तुम्ही अर्धा चम्मच इनो घातलात तरीसुद्धा चालेल. आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे आणि त्यावरती तेल घालून घेतलं आहे 1 चम्मच. तेल घातल्यानंतर कापडाने किंवा टिश्यू पेपरने व्यवस्थित ते तेल पुसून घ्यायचं आणि पाण्याचा हपका मारायचा आहे हाताने आणि पाणीसुद्धा व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं. आता 1.5 पळी इथे मी बॅटर घालून घेते आणि जास्त पसरवायचं नाही आहे, थोडंच पसरवायचं आणि अशा पद्धतीने छान अशी जाळी पडत आहे इथे पाहताय. यावरती झाकण ठेवते. गॅसचा फ्लेम लोच ठेवलेला आहे.
झाकण ठेवून अगदी 1 मिनिटासाठी मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण काढून घेतलं आहे आणि इथे पाहताय मस्त अशी जाळी पडलेली आहे. 1 चम्मचभर तेल घालायचं साईटून अशा पद्धतीने आणि एका बाजूने ही छान अशी शेकून घ्यायची आहे आंबोली. चवीला एवढी भन्नाट लागते ना, काय सांगू तुम्हाला. एकदा नक्की तुम्ही करून पहा. एका साईडून आपली आंबोली शेकलेली आहे. इथे पाहताय अशीच जरी तुम्ही खाल्लात तरीसुद्धा चालेल, पण मी दोन्ही साईडून शेकून घेणार आहे. तर पलटी करून घेतली आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान अशी इथे आंबोली आपली शेकलेली आहे. पाहताय इथे रंग तर खूप छान आलेला आहे आणि एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते. दुसरी आंबोलीसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथे मी पाणी मारून घेतलं आहे आणि कापडाने पुसून घ्यायचं. कापड स्वच्छच घ्यायचं आहे आणि पुसून घेतल्यानंतर यावरती 1.5 पळी बॅटर घालून घेते. अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं, जास्त पसरवायचे नाही, नाहीतर जाळी पडणार नाही. चवीला तर खूप छान लागते आंबोली आणि इन्स्टंट आंबोली आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही ही मुलांना नाश्त्याला देऊ शकता, तसेच शाळेच्या डब्याला देऊ शकता. तेल घालून घेतलं आहे आणि एका बाजूने व्यवस्थित अशी ही पलटी करून घ्यायची आहे. छान अशी पलटी करून घेते इथे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहे. तर इथे मी 2 आंबोली तयार करून घेतल्या आहेत आणि चटणी यासोबत तुम्ही खाऊ शकता. अप्रतिम चवीच्या होतात. तर एकदा नक्की या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.